किनारपट्टीवरती अजस्त्र लाटांचं तांडव पाहायला मिळतंय. समुद्राला आज मोठी भरती आलेली आहे. साडेचार ते पाच मीटर उंचीच्या लाटा इथे उसळत आहेत. जिल्ह्याला आज रेड अलर्टही देण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
Konkan किनारपट्टीवर सध्या अजस्त्र लाटांचं तांडव आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या भगवती जेटी परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी अजस्त्र लाटांचं तांडव आपण पाहतोय. कशा पद्धतीने मोठमोठ्या लाटा ज्या आहेत त्या किनारपट्टीवर आदळताना आपण पाहतोय. आज जुलै महिन्यातली सर्वात मोठी भरती ही समुद्राला असणार आहे. जवळपास चार मीटरपासून पाच मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या समुद्रात उसळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज देखील रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासून पावसाची सरींवर बरसात सुरू आहे, पण अधूनमधून पाऊस विश्रांती देखील घेत असला तरी मात्र समुद्र खवळलेला असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण ही दृश्य पाहतोय रत्नागिरीतल्या भगवती जेटी परिसरातील पाहतोय आणि कशा पद्धतीने अजस्त्र लाटांचा तडाखा जो आहे तो किनारपट्टीवर आपल्याला बसताना पाहायला मिळतोय. आज अमावस्या आहे, अमावस्येचं मोठं उधाण देखील समुद्राला आहे आणि त्यामुळे अजस्त्र लाटांचा तडाखा जो आहे तो संपूर्ण Konkan किनारपट्टीवर आपल्याला पाहायला मिळतोय. अशीच परिस्थिती गुहागर असेल, दापोली असेल, त्याचप्रमाणे हर्णे असेल, गणपतीपुळे असेल, या जिल्ह्यातील सर्वच समुद्र किनाऱ्यांवर पाहायला मिळते. त्यामुळे किनारपट्टी भागात विशेषतः किनारपट्टी जवळच्या लोकांनी किनारपट्टी भागात फिरण्यास जाऊ नये, मच्छीमारांनी देखील मासेमारीसाठी समुद्रात जाऊ नये असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.